पक्की लागा आता त्याचा असं म्हणतो पुढं लगीन बिगीन झालं म्हणजे मर्डरच होईल की याचा.
सच्चा आपण असतो तर सण केलं नसतं हे.
अरे तू तर सहन केलं नसतं, मी तर जायगर पलटवार केला असता.
अरे सच्चा अशा 56 पोरी मिळतात की रे.
नाहीतर काय.
तू काय केलं तुला कळतं रे?
काय केलंय
तुला लिहिते तर तू कशाला लिहिलं? कामिनी कमीने केलंयस तू.
मला काय एवढा लव्ह लेटर लिहून द्यायचं वर तू आमच्यावरच चढ. एखादा शब्द भावनेच्या भरात चुकलेला त्याला समजून घ्यायला येत नाही रे.
बघ की का.
आईला सासरे बुवा. हा मामा बोला. हा हा येतो येतो लगेच. हे काय तयारीला लागलोय, एका तासाभरात येतोय मी लगेच.
काय गरज ना आता याची इकडं, लगीन मोडतोय आम्ही इकडं. तुम्ही पोचायच्या आधी तुमचा व्हिडिओ पोचला इथं.
माझा व्हिडिओ? आई शपथ, काय न करता धरता माझा असली व्हिडिओ कुणी बनवला असेल?
अरे टोचा टोच्यात फरक असतोय.
टोचा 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 नाही तोचा. भाडकावून नीट बोलायला शिका आणि असला आगोर धंदा करणं बंद कर लागा.
अरे पण कामिनीसाठी केलं.
कामिनीला गाल काढ्यात. तू सावळास म्हणून आम्ही कधी तुला रिजेक्ट केला काय रे? का दुस्तीत कुस्ती केल्या रे?
लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा. सरपंच आणि कुठं कुठं जायचं? ओ सरपंच, काय बंगला आहे का भूत बंगला आहे? कोणच आवाज देणार मला तर वेगळं डाऊट येते, नेमकं काय काय करत असेल.
मी हाय घरात.
गणाला काय झालं? हे गणा,
काय झालं तो डॉक्टर?
काय नाही, थोडं ते चुकीचं मलम होतं, त्याच्यामुळे त्यांना इन्फेक्शन.
काय प्रॉब्लेम नाही?
काय नाही, काय काळजीच नाही.
चल. काय दिले? तू बघत जाऊ का, झोपतच असतोस का काय?
दिवसा डवळ्या.
हा जरा फ्रेश राहावा माणसानं. काय काय विचार?